लाडक्या बहिणीला महिन्यापोटी 1,500 देता देता राज्य सरकारची तिजोरी रिकामी होत चालली आहे आणि त्या तिजोरीत गंगाजळी यावी म्हणून सरकारने मद्यप्रेमींना झटका दिलाय. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या किमतीत 1.5% वाढ करण्यात आली आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मद्याबाबत मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. आता हॉटेलात शॉपसारखी विदेशी मद्याची विक्री करता येणार आहे. restaurant मध्ये विदेशी मद्याच्या विक्रीला मंजुरी देण्यात आली आहे. मद्याची किंमत वाढवून 14,000 कोटींचा महसूल मिळवण्याचं ध्येय राज्य सरकारने समोर ठेवलं आहे. देशी मद्याची किंमत 80 रुपये, 180 मिलीलीटर मद्याची विक्री किंमत आपण बघतोय. maharashtra मेड लिकर 148 रुपये. भारतीय बनावटीचं विदेशी मद्य 205 रुपये. विदेशी मद्याचं premium brand 360 रुपये. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर 1.5% अतिरिक्त शुल्क असेल. तर मद्यावरील शुल्क वाढीमुळे महसुलात 14,000 कोटींची वाढ होणार आहे. restaurant मध्ये विदेशी मद्याच्या विक्रीला मंजुरी मिळाली आहे. तर hotel restaurant वरच्या विक्रीवर 10 ते 15% अतिरिक्त शुल्क असेल.